नमस्कार मंडळी, मी shashank thakur आपल्या सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता मी माझ्याच गावात आहे, मुक्काम पोस्ट मसुरी डांगबडे, तालुका malvan, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आता बऱ्यापैकी लोकांची गडबड चालू झालेली आहे, लगबग चालू झाला आहे, कारण आता मे महिना आहे आणि लगेचच पावसाळा चालू होणार आहे. चालू झालाय, पण 2-2 3-3 दिवसानंतर एकाच दुसरी सर येऊन जाते. सो लाकडं भरायची असतील, गवत भरायचं असेल किंवा मग शेणी आणि अशा शेतकऱ्यांच्या ज्या बाहेर पसरलेल्या काही गोष्टी असतात तर त्या भरून ठेवायच्या असतात, जेणेकरून त्या पावसामध्ये भिजू नयेत. तर आज आपण गवत भरणार आहोत. तर ते गवत कशा प्रकारे भरलं जातं, त्याची साठवणूक कशा प्रकारे केली जाते, खळ्यावरून मांगरापर्यंत आपण गवत घेऊन येणार आहोत आणि मांगरामध्ये ते साठवणार आहोत. तर ते आणताना आपण त्याचं लाटा बांधतो. तर तो लाटा कशा प्रकारे बांधला जातो, त्याला बांधण्यासाठी जी दोरी आपण बनवतो ती पण गवतापासून बनवलेलीच असते, त्याला आपण एट म्हणतो. तर ती एट कशा प्रकारे बनवली जाते ते पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. तर मंडळी, आता तुम्ही पाहू शकता हे एक उडिया आहे आणि माझा भाऊ स्वप्नील त्याने आता गवत बांधायला चालू केलं आहे. ऑलरेडी त्याने बरेचसे लाटे बांधले आहेत. याला आपण लाटा नाही बोलू शकत, याला आपण म्हणजे ओझं बोलू शकतो, कारण लाटा पेंडी बोलू शकतो, लाटा वेगळा असतो. आणि हा माझा भाऊ आहे स्वप्नील. तर तो आता हे बघा अशी त्याने रशी टाकली आहे. आणि रशी म्हणजे आत्ता मोस्ट ऑफ आम्ही रशा वगैरे काय वापरत नाही, साड्या जुन्या पुराण्या असतात तर त्याच्या फाडून अशा चिंध्या बनवतो आणि ती चिंदी अशी वापरतो, चिंदी चोर आम्ही. <laughs> तर आणि आता तो बांधतोय पेंड्या, हे बघा अशा करून छोट्या छोट्याच बांधतोय जेणेकरून आपल्याला उचलता येईल.
छोटंसं अंड दिसतंय, हे बघा किती छोटं आहे. हा कुळीद आहे आणि कुळदाच्याच थोडंसं मोठं हे अंड आहे. कोणाचं बरं असेल, कोणाला काय माहीत आहे का? पालीचं वगैरे सरड्याचं असू शकतं, कोणाचं पण असू शकतं, मला काय माहीत नाही फार. आपला पाय वगैरे पडून हे अंड फुटू शकतं, म्हणून आपण याला बाजूलाच ठेवूया कुठेतरी.
आता हा स्वप्नीलचा एक पेंडी बांधून झालेली आहे. मगासून आम्ही नेऊन टाकतोय. मी 2-3 घेऊन गेलोय आणि स्वप्नीलने पण बऱ्यापैकी 4-5 घेऊन गेले. आणि हे आता इथे असे बांधून ठेवलेत. तर आता एक एक घेऊन जाणार आहोत. या एका उडियाचे तेवढं उडिया होता आणि त्या तेवढ्या उडियाचे मला वाटतं 25-30 पेंड्या होतील. आणि आपलं घर तर तिथेच आहे समोर. सो घराच्या वरच तो मागर आहे, त्या मागरामध्ये आपण भरतोय ते गवत सर्व. हा आमचा मागर आहे आणि या मागरामध्ये आम्ही थोडी लाकडं, थोडे शेणी भरून ठेवले आहेत आणि आता इकडे गवत भरून ठेवतोय. तर हे बघा, आतमध्ये आम्ही अशा प्रकारे लाकडं पसरून ठेवली आहे, जेणेकरून खालून काही उंदीर घूस वगैरे लागतं कामा नये. आणि हे आता इथे अशा प्रकारे आम्ही गवत भरून ठेवणार आहोत. खूप सुंदर मागर जुना आहे. ही खिडकी पाहू शकता तुम्ही, कशा प्रकारे लाकडी खिडकी आहे आणि त्याला मस्त शिगांना कोरीव काम केलं आहे. आणि ते पडताळ कपाट, हा माच होता एक, माचच म्हणतात ना एका, तर हा माच होता एक. अशा प्रकारे हा आमचा मागर आहे. वरती कौलारू छप्पर आहे. तर म्हणजे आपला छोटा शेतकरी विराज इथे आलाय आणि तो लपतोय. तुका कशाक म्हणजे ये पुढे, या कर, मदत कर दादा. उडियार चढ, मार उडी. आणि या ठिकाणी हे आता या काय नवीन संकरित केलास काय ता?
हे पेंडे बांधले, आता मनी मनी कोण घालणार नाही.
अच्छा.
हा, बैलांका त्रास नाही, माणसांका त्रास नाही.
हा, बैलांका त्रास नाही, माणसांका त्रास नाही.
हे लाटे बनायचे इथे दोन माणूस लागतो, एक एक धरू.
हा.
परत तो येड ह्या करताना घालूक.
अच्छा.
हे गावात इसकल्या दोन माणूस लागतात.
हा.
तो पेंडो एकटो मारून बाबा आणू शकता.
आणि एकटो उचलून घेऊन जातो लो.
एकटो उचलून घेऊन जाऊ शकता.
बरोबर. पण पहिल्यांदा मळणी कशाक घाली तो?
म्हणजे गावात तणशीला पहिले लोक तणशी गावात घालीत.
हा.
घरात असे मागरात भरीत नव्हते.
अच्छा.
हा.
अच्छा.
हो, तेव्हा
म्हणजे तणशीक गावात घालीत म्हणून ते लाटे
मळलेला गावात तणशीक लागा.
अच्छा.
हे सर्व लागायचो नाही तणशीक.
सरलो लागाचो नाही.
मग
सरलो फक्त आपण उडिया डाऊन ठेवू शकतो.
उद्या
पण पावसापासून जर रक्षण करूचा असला तर आपल्या तणसच बनवकोय.
तसंच.
आणि तणशीक जर लावचा असला तर मग आता मऊ गावात होया, मळलेला जरा.
मळला नरम गावात.
बरोबर. आणि त्यापासून काय दाणे झोडताना काय रवलेले असतील तर ते पण निघान येतात.
ती गोष्ट वेगळी. आज दाण्यांका कोण नाही विचारणार.
बरोबर आहे.
मेहनत कमी होता ना.
मेहनत कमी होता. सो मेहनत कमी होता म्हणून आता हे असे साडे फाडून त्याचे बंद करून त्याच्यावर हे पेंडके आता बांधले जातात. हे विराज, कर काहीतरी काम. हा खेका, तू एवढ्या कणकवलेसून इलं, क्वारंटाईन झालं तू?
हो.
होय म्हणता. आणि
अरे उद्या
जाऊ वर काम मदत कर, एवढ्या लांब इलस तर.
पेंडे काढून दिला.
हा आमचा विराज आहे. विराजचं ना कणकवलीला हे आहे, मोटर गॅरेज आहे. मोटर गॅरेजचं नाव सांग.
नाही नाव नाही,
हा ए नाव सांग.
बाबांच्या नावानं ओळखतात सगळ्यांनी.
अच्छा, बाबांचं नाव सांग.
सांग रे, बाबांचं नाव सांग.
अंकुश वसंत ठाकूर.
अंकुश वसंत ठाकूर. ओ काकानू ऐकलास तुम्ही, नाव सांगा लय लाजलो तो. आणि ह्यो आमचो काकलो. काकलो आता पाऊस आज पण पडतलो काय हो? काय खरातला नाही ना? तर काकल्यान पटापट सगळा बांधूक चालू केला नसा आणि तुमका दाखवूया आता लाटो कशा प्रकारे बांधलो जाता, एट म्हणजे काय असता तर सगळा दाखव.
मुंगळ्यात रे
ते चावणार नाही, ते चावणार नाही, ते चावणार नाही. पाणी कशाला मारतो माहिती आहे काय?
काकानू तुम्ही आता काय करतास या?
हे पाणी मारते सर्व नरम करतोय.
सरलो नरम करतास. आणि या नरम केल्यानंतर काय करायला त्याचा एट धरताला.
एक धरणार धरे.
एट म्हणजे काय?
म्हणजे काय करतला नक्की?
एक म्हणजे रशी, गवताची रशी.
एट म्हणजे रशी, गवताची रशी.
हा ये विराज,
अच्छा, हे बघा,
विराज ये,
ए विराज का बोलवतो?
हे बघा कशा प्रकारे त्यांनी पीळ मारल्यानी असा बोट घालून गवतामध्ये असा फिरवत जायचा आणि दुसऱ्या हातान
ये रे. नाही
नाही सोडतो,
नाहीच बाजू
ह्यासाठी घे.
शेतकरी आहे तो.
आणि दुसऱ्या हातान गवात खालचा घेत जायचा.
पकड, पकड होई, पकड. चल पाठी पाठी वाटते
आणि आमचो छोटो शेतकरी पाटी पाटी चलत राहू.
पाटी पाटी जा.
तू मार.
शा पीळ बसा गोयो. आमचो छोटो शेतकरी
निघाडे निघाडे
फेल झाला सध्या बाजू घे.
फेल झालो, बाद.
निघाडे.
फेरीत ना बाद हो तुम्ही
आता आमचे आघाडीचे शेतकरी नीलकंठ ठाकूर,
चल बघ आता काय ता.
हे बघा एक्सपर्ट
राजू बनवला
देखो बरोबर देखो काय ता.
हो चालू.
राजू, मानगावचो राजू है ना रे.
राजू बनवला नाही, पाणी बिणी काढू शकता, ह्यांना काढू शकता तुम्ही.
ते बघा मागसून काकलो पिळपण मारता, म्हणजे तो व्यवस्थित घट्ट होतलो,
सुट्या सुट्या गवताची रशी बनवल्यानी.
सुटाचो नाही. आणि तडे मागे प्रल्हाद काकी पण दिसता आपल्याक, सरलो गोळा करता. प्रल्हाद काकी थोडं भाव खावक लागली, म्हणाली मी काकांसोबत मी येट वळूक लागायचंय नाही.
सगळ्या ते ह्या करून सगळ्या फेकून दे तू.
डबल बॅग
जर प्रल्हाद काकींचा चेडू ऐकत असत तर जरा प्रल्हाद काकींका सांग जरा, व्हिडिओमध्ये तिका मी जरा नाव बिव घेऊक सांगलंय, जरा प्रल्हाद काकांसोबत जरा एट वळूक लागाक सांगितलंय, तर नाही म्हणाक लागली.
सगळे हे बाकी मागचे मागचे पेंडे मेंढे सगळे देखो. हा चल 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 पटी.
काका ह्यो किती लांब होयो आपल्या एट?
काय आपण वजन वजन जायचं तसं घालायचं म्हणजे. हा
कशासाठी वापरू शकतो आपण या?
वजन जायत
काय काय करू?
हे आता गवत बांधणार बघ.
हा
बिवळू म्हणजे काय काकल्या? मुडी मुडी त्या धान्य साठवतात ता.
हा धान्य ठेवतो.
मग तू ता दाखवतल ना या झाल्यावर.
<laughs> आता सुटायचं नाही, अजिबात सुटायचं नाही.
घे काकी तू बांधा. हा असोच दाखव. हे छुपो कॅमेरा लावून ठेवूया आपण.
मग असंच व्हिडिओ काढतो आम्ही, असंच काढतो मग.
हा हा विराज आहे, विराजचा पण एक यूट्यूब चॅनल आहे. कोण नाव काय?
विराटचा विराट तो
हा विराज नाही, हा नाव काय तुझा?
दिग्विजय.
दिग्विजय. तुझा कोणता यूट्यूब चॅनल आहे?
आम्ही कोकणी.
आम्ही कोकणी.
हो.
सबस्क्राईब करा याला, मी लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. माझा भाऊ आहे. आणि हे बघा आता त्यांनी हे असं पकडलंय, दोन टोकं आहेत ती तिकडे काकल्याच्या हातामध्ये दिले.
तिकडे तिकडे राजे बरोबर देखो.
हा आणि हे असं पायामध्ये घेऊन ते
तुम्ही बघू शकता काय पद्धत आता.
हा बघा हे असं गवात ह्या असा त्यांनी एका बाजूक लावला. हे बघा दाखवा हो काकानू, ही एक बाजू वर ठेवलास तुम्ही आणि एक बाजू अच्छा ह्या मूळ, हा तो शेंडो, तो शेंडो ह्या मूळ, ह्या एक बाजू वर ठेवला नाही आणि एक बाजू खाली टाकला त्यांनी.
हे बघ हे बघ, हे एक बाजू वर, हे मूळ मूळ, हे मूळ म्हणतो त्याका. हा तो शेंडो. हा मूळ. हा
आणि हे बघा असा एका फुटाचा गॅप ठेवला नाही आणि तडे शेंड्यावर आता गवात टाकला त्यांनी.
उभं कुठे
आता मळणी केलेलं ना त्यामुळे हेच पेंडी आपल्या टाकूचे असत त्याच्यावर. मळणी केलेला असती तर सुट्टा गावात आपल्याकडे असला असता आणि सुट्ट्या गावताना आपण
आता नको रे, नको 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 आता नको.
ही लाटो बांधला असतो, पण आता ह्या पेंडीच आमका तोडून घालूचे लागतात. काकलो अगदी विठ्ठलासारखं उभं राहिलं. काकल्या दोन मासे खयत
आज मला माशांचं नाव घेतो तुमच्याच.
संकष्टी ना आज काकल्या, उद्या घेऊया.
उद्या घ्या.
उद्या माशांका जाऊचा आता.
होय ना,
उद्या 10 वाजता माशांका जाऊचा. मेहंदी घालूची.
आता किती गवत टाकतं काका?
तर बोट किती
आपल्या गोव्यात एवढा ना, जेवढा झेपात तेवढंच मग लाटो बांधायचो, नाही तर मान तिरपात.
कुठल्या भया जाऊन टाकायचं. हो, वजा जमा पाहिजे जाऊ ना.
हो, आमच्या इथं घाटी आलाय, वर चढवचा आमका.
ओके, तर आता त्यांनी gavat टाकून झालेला असा. आता त्या बाजून म्हणजे शेंड्याच्या बाजून हे बघा, हे पाय देत देत त्यांनी दाबून घेतल्याने आधी.
आता देखो, आता आता फिरवतो ना देखो.
हा, आता मुळापासूनच ते फिरत येतले. हे बघा,
अजून बघता आज ते फिरवतात ते.
हे लय लहान जाते,
लय लहान जातो ओ, मोठं करू होतो जरा.
अजून गवत टाका मग.
लय लहान जाते.
अजून gavat टाका,
एक मुळारे गावात टाक चार पेंडी.
लहान होतो लो म्हणून अजून gavat टाकूक सांगलो आम्ही त्यांका.
हे जाऊ होय होतो.
आणि हे बघा,
आपल्या अंदाजे आपल्या झेपात तेवढं करूचा. बरं,
एक पेंडी टाक, थंय थंय तोडून टाक.
भारी वाटता
म्हणजे तुझ्यारी ना, हा तुझ्यारी.
फिरत जाऊ
जेव्हा ह्यो लाटो बांधतात तेव्हा, कारण बऱ्याच वर्षानंतर आपल्याक लाटो बघूक गावता, त्यामुळे माका काय माहीत नव्हता, त्यामुळे आता रिकॉल झाला माका की कसो बांधतात तो.
आम्ही काय या पायथ्यावरतीच बांधत असतो. त्यावर टाकायचा.
खूप लहानपणी बघितलेलो होतो आणि आता त्यांनी एकत्र करूक त्यांनी चालू केल्यानी. हे बघा, असं खेचत खेचत घेऊन गेले.
सेम ह्या आपण जे बांधलो त्याच्याप्रमाणे झालेला, पण ही रशी गवताची जा, ती झाड्यांची वापरलेली आहे.
आणि आता हे बघा, या ठिकाणी त्यांनी असं खोवल्यानी. बाकी काय मोठं काम नाही ना हो, मोठं काम नाही, फक्त
नाही गावात मोठा काम.
सेमच झाला, फक्त ते रशी नाही तर गवताची
हां फक्त ती रशी वळा, त्यानंतर एक माणूस तडे पकडा, एक माणूस हडे पकडा. तर अशा प्रकारे ह्यो लाटो बांधून झालेलो असा.
झालेला.
ए विराज, उचल बघू, तुझ्या डोक्यावर घे हो लाटो, घे ना ए, अरे घे रे, काय खाल्लं काय?
नाही येऊ. ह्याच्याकडे ह्याच्याकडे मी येऊ.
तर अशा प्रकारे हा लाटा झालेला आहे आणि हा लाटा आता विराज घेऊन जाणार. तर मंडळी, प्रल्हाद काकांनी आपल्याला खूप छान प्रकारे लाटा कशा प्रकारे बांधतात तो दाखवला. एट म्हणजे काय ते पण आपण समजून घेतलं. आणि अशा प्रकारे हे गवत भरण्याचं काम आपल्याकडे चालू आहे. हे अजून 2 दिवस चालणार आहे, कारण आता प्रल्हाद काकांचं झाल्यानंतर काकल्याचं आहे. आमचं तर आम्ही त्या दिवशीच बांधलं आहे 2 दिवसापूर्वी, ते पण तुम्हाला थोडेफार शॉर्ट्स इथे बघायला मिळाले असतील. तर अशा प्रकारे हे एकंदरीत गवत भरण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणलंय. मला पण प्रथमच बऱ्याच वर्षानंतर लाटा कशा प्रकारे बांधतात हे बघायला मिळालं. तुम्हाला हा जर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा. जिथे कुठे असाल तिथे कोरोनापासून सांभाळून राहा आणि बघत राहा मुक्काम पोस्ट kokan. बोला.
मुक्काम पोस्ट kokan.